हा पिझ्झा बघा किती मस्त चीजी दिसतोय, वाटतोय ना अगदी बाहेरून आणल्यासारखा. चला तर मग असा पिझ्झा घरच्या घरी कमी साहित्यात कमी खर्चामध्ये अगदी झटपट कसा बनवायचा ते बघू. चला तर मग आता सर्वात आधी पिझ्झा बेस बनवण्यासाठीचा मैदा आपण भिजवू. एका बाउलमध्ये 3 चमचे दही घातलंय, पाव टीस्पून खायचा सोडा घालायचा, 1 चमचा बेकिंग पावडर, 1 चमचा साखर घालायची आणि याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. तर बघा हे दही किती छान असं हलकं झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 वाटी मैदा घालायचा आहे. तर या ठिकाणी आपण 2 पिझ्झा बनवणार आहोत, त्यासाठी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. जर तुम्हाला 1 पिझ्झा बनवायचा असेल तर 1 वाटी मैदा घ्यायचा आणि जे साहित्य सांगितलं होतं त्याचं अर्ध साहित्य आपल्याला वापरायचं. सर्वात आधी पाणी न घालता हे मैदा आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे दह्यामध्ये. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि नेहमीची आपण चपातीची कणिक मळतो त्यापेक्षा सॉफ्ट आपल्याला याचा डो तयार करायचा आहे. तर बघा हा मैदा आपण या पद्धतीचा असा सॉफ्ट असा भिजवून घेतलेला आहे. आता आपल्याला हा सेट होण्यासाठी साधारण 1 ते 1.5 तास बाजूला ठेवायचा आहे. तर या ठिकाणी बघा मी 50 ग्राम पनीर घेतलेलं आहे. तर ह्या पनीरला आपल्याला मॅग्नेट करायचं आहे. पाव चमचा लाल मिरची पावडर, पाव टीस्पून हळद पावडर, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे आपल्याला यामध्ये मेल्ट केलेलं बटर घालायचं आहे. आणि अगदी हलक्या हाताने याला सगळं साहित्य चांगलं व्यवस्थित असं कोट होईल असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपलं हे पनीर छान मॅग्नेट झालेलं आहे. आता पिझ्झा बनवण्यासाठी ते आपण भाज्या घेतलेल्या आहेत, कॉर्न घेतलेले आहेत 1 वाटी बॉईल केलेले, शिमला मिरची, कांदा आणि टोमॅटो या पद्धतीने असा कट करून घेतला आहे. भाज्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता साधारण 1 ते 1.5 तासानंतर बघा या ठिकाणी आपला जो मैदा आहे तो छान असा फुललेला आहे. यावर आता 1 चमचा आपण तेल टाकूया आणि पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटं हा मैदा आपल्याला चांगला मळून घ्यायचा आहे. याला व्यवस्थित असं सॉफ्ट करून घ्यायचं आहे. आता याचे आपल्याला 2 समान भाग करायचे आहेत आणि हाताने या पद्धतीने असा गोल शेप आपण याला देऊन घेऊ. तर आज आपण कढईमध्ये पिझ्झा बनवतोय, त्यासाठी कढईमध्ये या ठिकाणी मीठ टाकलेलं आहे. त्यावर एक वाटी किंवा स्टँड ठेवायचा, झाकण लावायचं आणि 10 मिनिटं कढई आपल्याला प्रीहीट करण्यासाठी मंद गॅसवर ठेवायची आहे.
त्यानंतर आता या ठिकाणी बघा पोळपाटाला मी मैदा लावून घेतलेला आहे. आपल्याला हा पिझ्झा बेस या पद्धतीने थोडासा हाताने आधी व्यवस्थित असा पसरवून घ्यायचा आहे. त्यानंतर लाटण्याने आपण हा पिझ्झा बेस लाटून घेऊ. हा पिझ्झा बेस आपल्याला खूप जास्त पातळ लाटायचा नाही आहे, थोडासा जाड ठेवायचा आहे, म्हणजे तो छान आपला फुगला जातो. तर इथे आपला हा पिझ्झा बेस लाटून तयार झालेला आहे. ज्या प्लेटमध्ये आपल्याला पिझ्झा बेस सेट करायचा आहे त्यामध्ये थोडासा मैदा घालायचा आणि हा पिझ्झा बेस आपल्याला त्यावर या पद्धतीने असा ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्या साईडच्या कडा आपल्याला या पद्धतीने थोड्याशा प्रेस करून घ्यायच्या आहेत. हा पिझ्झा बेस फुगू नये त्यामुळे आपल्याला फोकने या पद्धतीने असं करून घ्यायचं आहे. तर इथे आपला पिझ्झा बेस तयार झाला. आता सर्वात आधी आपल्याला यावर पिझ्झा सॉस लावायचा आहे. तर इथे मी रेडीमेड पिझ्झा सॉस लावते आहे, तुम्ही homemade पिझ्झा सॉससुद्धा लावू शकता. तर संपूर्ण पिझ्झा बेसवर आपण हा पिझ्झा सॉस छान स्प्रेड करून घेतला. आता यावर भरपूर असं मॉझरेला चीज घालायचं. आता यावर आपण भाज्या लावूयात. पिझ्झा आवडीप्रमाणे डेकोरेट करू शकता. या ठिकाणी तुम्ही आवडीप्रमाणे भाज्या घेऊ शकता. यामध्ये रेड कॅप्सिकम, येलो कॅप्सिकमसुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा यातली कुठली एखादी भाजी नसेल तरीसुद्धा चालेल. आता बॉईल केलेले कॉर्न, अनियन स्लाईस आणि आपण मॅग्नेट करून घेतलेलं पनीर यावर घालायचं आहे. अगदी चिमूटभर मीठ यावर स्प्रिंकल करायचं. त्यानंतर भरपूर असं मॉझरेला चीज पुन्हा वरून घालायचं आहे. तर या ठिकाणी आपली कढईसुद्धा छान प्रीहीट झालेली आहे. आता आपण हा सेट केलेला पिझ्झा यावर घालूया आणि साईडने अगदी हलकंसं बटर आपल्याला लावून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि 20 मिनिटं पिझ्झा आपण बेक करून घेऊ. तर साधारण 20 मिनिटं झालेली आहेत. या ठिकाणी चीज बघा मस्त असं मेल्ट झालेलं आहे. पिझ्झा आपण बाहेर काढून घेऊया आणि आता यावर आपल्याला घालायचं आहे पिझ्झा सीझनिंग किंवा ओरिगानो घालू शकता. त्याचबरोबर चिली फ्लेक्स घालायचे. आता ही प्लेट गरम आहे त्यामुळे दुसऱ्या प्लेटमध्ये मी पिझ्झा ट्रान्सफर करून घेतला आणि हा पिझ्झा आपण कट करून बघूयात. तर बघा अगदी कमी खर्चामध्ये घरच्या घरी मस्त असा चीझी पिझ्झा आपला तयार झालेला आहे. या ठिकाणी बघतानाच अगदी तोंडाला पाणी सुटेल, मस्त असा अगदी बाहेरून आणल्यासारखा आपला चीझी पिझ्झा तयार झाला. तर तुम्हीसुद्धा घरच्या घरी हा पिझ्झा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.